ज्ञानदेव चौरे हाय हॅलो. झालं का जेवण? शहादेव बोला बोला, झालं का जेवण? नमस्कार सगळ्यांना. अतुल शिंदे हाय हॅलो, नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं? चला लाईव्हला पटपट लाईक करा, म्हणजे व्हिडिओ आणखी सगळ्यांपर्यंत जाईल. तुमचं हो, आत्ताच झालं माझं जेवण. जस्ट जेवणच झालं आणि लाईव्हला आले. विशाल गाडगे नमस्कार. तर पटपट लाईव्हला लाईक करा, म्हणजे आणखी लोकांपर्यंत लाईव्ह जाईल. कुठून बोलताय? मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधून बोलते मी. आणि तुम्ही पण कुठून बोलताय टाईप करा, कमेंट करा. ओके हो, तुम्ही पण कुठून बोलताय सांगत चला. आणि लाईव्हला पटपट लाईक करा.
Hi hello. Sangli, अच्छा. मॅडम, तुम्ही कीर्तनकारला ओळखता का? कोणत्या? हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. चला पटपट लाईव्हला लाईक करा, म्हणजे आणखी लाईव्ह लोकांपर्यंत जाईन. एका जणांनी लाईक केलेले, आणखी पटपट फास्ट लाईक करा. आज कहाँ से है मॅम जी? मी छत्रपती संभाजीनगरमधून बस. हाय, हॅलो, नमस्कार. साहूजीला ओळखता का? संभाजीनगरचा आहे तो. नाही गड्या, नाही ओळख ओळखत मी. जास्त कीर्तन वगैरे नाही बघत ना. हॅलो कौशिक. आणि लाईव्हला फास्टमध्ये लाईक करा. एकच जणांनी लाईक केलंय. सॉरी दादा, नाही ओळखत मी. तर नमस्कार सर्वांना. पटपट लाईव्हला लाईक करा. तुम्ही मला ओळखता का? झू काय झूड ऑफिशियल चॅनल? नाही, सॉरी, नाही ओळखत. सॉरी दादा, नाही ओळखत मी. तर चला पटपट लाईव्हला लाईक करा. दोघंच जणांनी लाईक केलेले. तसं लाईक नाही होत. स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होईल. तसं हार्ट शेपचे स्टिकर पाठवून काय होत नाही. स्क्रीनला डबल टॅप करा, मग तेव्हा लाईक होतं. संभाजीनगरमध्ये पाहिले तुम्हाला. कंपनीमध्ये काम करता का तुम्ही? नाही, कंपनीमध्ये मी कधी गेलेच नाही. संभाजीनगरमध्ये पाहिलं असेल मला, पण कंपनीमध्ये तर नाही जॉब केला आतापर्यंत कधी. तुम्ही कुठे राहता?
मी पण संभाजीनगरमध्येच राहतो. अच्छा. पाहिलं असेल मला संभाजीनगरला, पण मी कंपनीमध्ये तर नाही जॉब करत. दुसरं कोणी असेल. शिवकुमार, राधे राधे. झेड ऑफिशियल, तर तुमचं कशाच चॅनल आहे? साडे दहा वाजले, लाईव्ह यायला खूप उशीर झाला मला जास्त. लाईव्ह यायला जास्त उशीर झाला. ते स्टॉप करा ना तिथून.
झोपत सगळे. साडे दहा वाजले, लेट झाला आपल्याला.
हम्म. दस.
नवचा मेसेज आला. चला तर जाऊन द्या, बाय. ठेवून देते मी आता उद्या.